सुस्वागतम बालमित्रांनो, आजच्या या कार्टून ॲनिमेशन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिली, विषय गणित, शून्याची ओळख व लेखन. या व्हिडिओमधून आपण 01.071.013 0 0 ही संकल्पना समजून घेतात ही अध्ययन निष्पत्ती साध्य करणार आहोत. सांगा तर मग, या झाडावर तुम्हाला किती पक्षी दिसत आहेत?
3.
किती पक्षी झाडावरून उडून गेले?
3.
आता सांगा बरं, झाडावर तुम्हाला किती पक्षी दिसतात?
काहीच नाही.
एकदम बरोबर. हा आहे पत्र्याचा एक डबा. यामध्ये मी दगडाचे काही खडे टाकते. आता डब्याला झाकण लावले. आता मी हा डबा हलवते. डब्यातून कसला आवाज येत आहे?
खड्यांचा.
आता डब्याचे झाकण काढून खडे काढून टाकले. पुन्हा हा डब्बा हलवते. डब्यातून आवाज येतोय का तुम्हाला?
नाही.
आता आवाज का येत नाही बरं?
कारण डब्यात काहीच नाही.
बरोबर. बरं का बालमित्रांनो, काहीच नाही याला गणिताच्या भाषेत शून्य असे म्हणतात. शून्य म्हणजे काहीच नाही. डब्यात काहीच नाही म्हणजे डब्यात शून्य वस्तू आहेत. झाडावर एकही पक्षी नाही म्हणजे झाडावर शून्य पक्षी आहेत. शून्य असे लिहितात. आता पुढील व्हिडिओ पाहूया. मोजा व सांगा. बससाठी टिंबटिंब प्रवासी थांबले आहेत.
4.
बरोबर. आता पहा बरं. टिंबटिंब प्रवासी बसमधून गेले.
4.
बरोबर. राहिले टिंबटिंब प्रवासी.
0 राहिले.
एकदम बरोबर. आता पुढील कृती करूया. टेबलवर किती बशी दिसत आहेत?
2 बशी आहेत.
बरोबर. एक पांढरी बशी व दुसरी गुलाबी बशी. लाडू कोणत्या रंगाच्या बशीत आहेत?
पांढऱ्या बशीत लाडू आहेत.
पांढऱ्या बशीत टिंबटिंब लाडू आहेत.
पांढऱ्या बशीत 5 लाडू आहेत.
बरोबर. आता मला सांगा, गुलाबी बशीत किती लाडू आहेत?
गुलाबी बशीत लाडू नाहीत.
म्हणजेच तिथे टिंबटिंब लाडू आहेत.
शून्य.
बरोबर. आता तुम्ही एखादे उदाहरण सांगा पाहू.
मी सांगतो टीचर. मी सांगतो टीचर.
जान्हवी व आदित्य या दोघे पुढे. सांगा बरं एखादे उदाहरण.
माझ्याजवळ या 4 पेन्सिली आहेत. त्या मी आता आदित्यला देते. मी सर्व पेन्सिली आदित्यला दिल्या. त्यामुळे माझ्याकडे आता 0 पेन्सिली उरल्या.
खूप छान उदाहरण दिले जान्हवी तू. बालमित्रांनो, आज आपण शून्य या संख्येची ओळख करून घेतली. जसे 1 ते 9 संख्या आपण शिकलो त्याप्रमाणे शून्य ही सुद्धा एक संख्या आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 या संख्या पाहिल्या. शून्य ही एकच्याही आधी येणारी संख्या आहे. इतर 1 ते 9 संख्यांप्रमाणे शून्य ही सुद्धा एक महत्त्वपूर्ण संख्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शून्य या संख्येची ओळख व लेखन पाहिले. आजचा घरचा अभ्यास ऐका. तुमच्या परिसरात तुम्हाला शून्य ही संख्या कोठे कोठे दिसते याचे निरीक्षण करा व तुमच्या शिक्षकांना उद्या सांगा. धन्यवाद बालमित्रांनो.